मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो बघणार आहोत मोरपंखी रंगाची आठव्या माळेसाठी आपण मोराची रांगोळी काढणार आहोत. फक्त आपण असं आता एक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याला हळूवार असं गोल आकार देऊन घेऊयात पुढं. त्यानंतर असाच हा थोडासा खालीपर्यंत वळवून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर इथून आपल्याला हा असा गोल आकार घ्यायचा आहे. त्यानंतर हा शेड परत आपल्याला नेऊन इथं ह्या गोलाकार आकाराला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आतमध्ये आपण असा परत एक आकार देऊन घेऊयात. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, असा एक आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं पिसाऱ्यासाठी आपल्याला छोटे छोटे असे आकार तयार करून घ्यायचे आहेत वेगवेगळे. इथून पण आता मी थोडेसे आकार देऊन घेते. अशाच पद्धतीने आपण इथे एक छोटासा पानांचा आकार तयार करून घेऊया. आता इथं मी पूर्णपणे हा मोरपंखी रंग देऊन घेत आहे.
इथं आतमध्ये आपण थोडासा वेगळा रंग भरून घेऊयात. तर मी केशरी रंग भरून घेते. त्यानंतर यामध्ये असा मी निळा कलर भरून घेते. मोराचा पिसारा हा प्रत्येक रंगाने भरलेला असतो, त्यामुळे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर टाकून घेते. तुम्ही दोन कलरमध्ये पण हे रंग असे भरून घेऊ शकताय. हा पाप असे कलर भरू शकताय तुम्ही. मी तर सिंगल सिंगलच कलर भरून घेते प्रत्येक पाकळीमध्ये. परत लाल रंगाचा इथं डोळ्याचा शेप देऊन घेते. पुढं चोच पण लाल रंगाची करून घेते मी. त्यानंतर आता आपला हा पिवळा कलर, तर ह्यामध्ये हा निळा रंग भरून घेते. त्यामध्ये हा ट्विन्स कलर.
परत वरतून निळा कलर. यानंतर आपण आता मोराचा वरती जो तुरा असतो तो काढून घेऊयात. आता आपण ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असे कॉन्ट्रास्ट कलरचे टिपके देऊन घेऊयात. प्रत्येक रंगात जो रंग उठून दिसेल दुसरा तो रंग आपण यामध्ये देऊन घेऊयात. साईडला यानंतर मी असे तुरे देऊन घेतलेले आहेत आणि हे साईडला असे बॉर्डर करून घेतलेले. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.